हार्दिक हार्दिक स्वागत. ही पत्रकार परिषद सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आमंत्रित सर्व पत्रकार बांधवांना करण्यासाठी आयोजित केलेली आहे. येत्या 26 मेला म्हणजे रविवारी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन व्ही एस पॅंथर युवा संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती ह्याचे विवाह लावले जातात आणि कोणत्या कोणत्या ह्याचे?
ह्या विवाह सोहळ्यामध्ये एकूण 30 जोडप्यांचा विवाह लागणार आहे. त्यात 3 मुस्लिम आहेत, 12 हिंदू आहेत आणि 15 बौद्ध असे एकूण 30 जोडप्यांचा विवाह या 26 मे रोजी होणार आहे.
याच्या अगोदर विवाह सोहळा आयोजित केला होता का किंवा यावेळेस?
पाच.
ह्याच्या अगोदर 4 विवाह सोहळे झालेले आहेत आणि चारही विवाह सोहळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं झालेले आहेत आणि हा 5वा विवाह सोहळा आहे.
गेल्या वर्षी किती जणांनी भाग घेतला होता?
गेल्या वर्षी 29 जणांनी घेतला होता आणि या वर्षी 30 जणांचा विवाह आहे.
खर्च कसा ॲडजस्टमेंट करता तुम्ही?
खर्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आहे की आपल्या कमाईतला 5% हिस्सा हा समाजकार्यासाठी खर्च करावा सर्वांनी, समाज बांधवांनी. तर आम्ही सर्वजण मिळून ज्याच्या त्याच्या परीनं जे काही ऍडजस्टमेंट होतंय ते सर्वजण मिळून खर्च ऍडजस्ट करून करत असतो.
शासन किती निधी देतं?
शासन कामगार कल्याणचा निधी 50,000 आहे, 51,000 रुपये. आम्ही कामगाराच्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांचे त्यांचे फॉर्म त्यांना पाठवून दिलेले आहेत आणि ते नोंदी भरून जे जोडपे आहेत त्यांच्या अकाउंटवर पैसे येतात. त्या ज्यांच्या ज्यांच्या नोंदी कामगार आयुक्ताकडे आहेत त्या जोडप्यांना ते मानधन मिळतं.
समारंभाचं स्वरूप काय, साहित्य वगैरे
आयोजकांना शासन देतं काय?
आयोजकांना नाही काहीच
विनोद, त्याच्यामध्ये आपण साहित्य वगैरे देणार का?
नाही.
विवाह काय काय देणार?
हा, ह्याच्यामध्ये आम्ही पलंग गादी, भांडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, कपडे आणि सर्व वराडी मंडळांना जेवणाची व्यवस्था
कुठे आयोजित केलेला आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी आयोजित केले.
विशेष कोणी निमंत्रित आहेत का?
वेळ संध्याकाळी 7 वाजताची आहे.
विशेष कोणी निमंत्रित आहे?
विशेष राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजयजी बनसोडे साहेब, माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर साहेब, औसा मतदारसंघाचे आमदार आमदार अभिमन्यू पवार साहेब, आपल्या लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सध्याचे आमदार अमित भैया देशमुख साहेब, धीरज भैया देशमुख साहेब, अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील साहेब, माजी आमदार विनायकराव पाटील साहेब, हे सर्वजण आमंत्रित आहेत. लातूरच्या कलेक्टर साहेबांना पण आम्ही आता आज निवेदन देणार आहोत, SP साहेबांना पण आमंत्रित करणार आहोत. जे म्हणजे सोशल वर्कचे अटॅच असतात त्या सर्वांना आम्ही या आपल्या माध्यमातून निमंत्रित करू इच्छितो.
किती जाती धर्माची जोडपी आहेत?
3 मुस्लिम आहेत, 12 हिंदू आहेत आणि 15 बौद्ध आहेत.
भैया, नेमकं सर्वधर्म सामूहिक विवाहाची गरज का आहे आणि याच्यातून काय आपण संदेश देऊ इच्छिता?
सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याची गरज का आहे, तर त्याचं मूळ कारण आहे आजची पिढी म्हणजे कितीही गेले तरी चालतील पण लग्न दारात आणि वाजवून करू, ही जी मानसिकता आहे ती कुठंतरी मोडीत निघेल. आणि लग्न झाल्यानंतर त्याचे जे वैवाहिक आयुष्य आहे तो कौटुंबिक आनंद घेण्याचं तर कुठंच गेलं, त्याचं पूर्ण आयुष्य ऋण पाणी फेडण्यामध्ये जातं. कारण आम्ही स्लम भागातून आहोत, आम्हाला माहिती आहे की मायबापाची काय परिस्थिती असते. काही भिगारी कामगार आहेत, हमाल कामगार आहेत, मजूर आहेत, हे इकडून तिकडून उसने पासने करून काही व्याजानं पैसे काढून लग्न करतात आणि अर्ध आयुष्य ते व्याजाचे पैसे फेडण्यात घालवतात. मग ह्याला कुठंतरी बगल मिळावी म्हणून आम्ही हा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा घेत असतो.
मॅक्झिमम काय होतं माहिती आहे का, जे आयोजक आहेत त्यांच्या कुटुंबातील असं कुणाचं सामूहिक मध्ये लग्न होत नाही.
आमच्या
होतंय ना?
होत नाही आता.
हो, होतंय. आता एक माझं म्हणजे आमचे संपर्क प्रमुख आहेत आनंद जाधव, आयोजकातच प्रमुख आहेत, त्यांच्या सख्या भावाच्या मुलीचं लग्न आहे त्यावेळेस.
यावेळेस का?
आम्ही म्हणजे आम्ही स्वतःच का करत असतो. आता गेले 2-3 जे विवाह सोहळे झाले, पहिला, दुसरा, तिसरा, तिन्हीमध्ये पण माझ्या बहिणीच्या भावाच्या मुलाचे होते. त्याच्यामध्ये असं नाही की लोकांनी करावं आणि आम्ही काहीतरी वेगळं वाजत गाजत करावं असा आमचा हेतू नाही.
मॅक्झिमम असं होत नाही.
नाही, आम्ही तशापैकी नाही.
जिल्हाध्यक्षाच्या मामाच्या मुलाचं सुद्धा लग्न आहे
ह्याच्यामध्येच आहे,
नोंदणी फीस वगैरे काय?
काहीच नाही, टोटल निःशुल्क.
निःशुल्क आहे सगळं,
नोंदणी करावी लागेल ना?
हा, नोंदणी येऊन करायचे, डॉक्युमेंट जमा करायचे आणि फॉर्म भरून घेऊन जायचे.
डॉक्युमेंट काय?
डॉक्युमेंट त्यांचा वयाचा दाखला, ID proof आणि रहिवासी. आई वडिलाचं त्याच्यात संमती असणार, आई वडिलाचे आधार कार्ड असणार.
अगोदर लग्न झालेल्याची परत लग्न नाही.
नाही, तसे सर्रास तर नाहीच. नाही.
काही ठिकाणी असं होतं.
आता आम्ही तसं आवाहन पण केलं होतं की ज्या मुलीचं समजा नवरा एक्सपायर झालाय तर तशा मुली असतील तर 100% त्यांनी नाव नोंदवावं. कारण काय असतंय, पुन्हा पुनर्विवाह ही काळाची गरज आहे.
नाही, त्याचा विषय नाही. म्हणजे सामूहिक विवाह सोहळ्यात आपण लग्न लावलं, होण्यासाठी अगोदर लग्न करून परत एकदा त्याचं नवीन विवाह
म्हणजे आकडेवारी वाढवण्यासाठी असं काही आहे का उद्योग?
नाही नाही, जोडपे वाढवण्यासाठी काही प्रयत्न केला नाही सर तसं आम्ही.
असं काही नाही.
आकडेवारी वाढवण्यासाठी काही नाही ना?
आता आम्ही क्लोज केलो सर, म्हणजे जोडपे एकदम क्लोज केलो की आमची म्हणजे जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढी पूर्ण झाली आणि आता आम्ही थांबवलो नोंदणी.
तर विविध धर्मियाचे सामूहिक विवाह आहे त्याच्यामध्ये, तर याच्यामध्ये बौद्ध पद्धतीने होणार का हिंदू ह्याच्यापर्यंत कसं होणार?
कसं आहे, माणूस जन्माला आला ना, ज्या जातीत जन्माला आला, ज्या धर्मात जन्माला आला, त्याला ज्या जातीचा धर्माचा स्वाभिमान असतो आणि आम्ही ते स्वाभिमान तुम्हाला कुणालाच घाण ठेवा म्हणत नाही. ज्या मुस्लिम असेल तर त्याला काजी असतोय, हिंदू असेल तर देवबाप्पा असतोय, बौद्ध असेल तर भंतेजी बोधाचार्य असते. ज्या त्या धर्मानुसार लग्न लावतो आम्ही, आमचं बंधन कुठलंच नाही.
आणि गेल्या वेळेस ख्रिश्चनचे होते तर आम्ही त्या ख्रिश्चन धर्मियाच्या धर्मगुरूंना बोलवून त्यांचे विवाह लावले.
त्यांचे मॅरेज सर्टिफिकेट काढून दिले जातात.
आम्ही देतो, आमचं सर्टिफिकेट देतो.
व्ही एस पॅंथर नेमकं हो भैया.
हा भैया,
आणि ह्या विवाह सोहळ्यामध्ये एक मोठं आकर्षण काय तर एक अंध आहे जोडपं आणि दोन विकलांग आहेत. म्हणजे ते सुद्धा आम्ही असं म्हणत नाही की धष्टपुष्टच्या आणि लग्न लावायला आमची अडचण करू नका, असं नाही. जे जसे गरजू आहेत त्या पद्धतीने आम्ही त्यांची सोय करून ठेवलेली आहे विवाह सोहळ्यात.
आता हे 30 जोडप्यांचा तुम्ही विवाह लावताय, ह्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातले किती आहेत आणि बाहेरचे किती आहेत?
मॅक्झिमम मिनिमम लातूर जिल्ह्यातलेच आहेत, 1-2 बीड जिल्ह्यातले
लातूर.
संख्या काय वाढणार आहे का अजून?
नाही. आता 30 क्लोज.
आता नाही,
हे सर्व धर्मीय सामूहिक विवाहाची जे सोहळा आहे, जी कल्पना आहे, हा कशी सुचली तुम्हाला?
सगळे सज्ञान, सगळे सज्ञान,
बाबासाहेबांची जयंती
आता आपण स्लम भागात राहतो आणि आम्ही सर्वांनाच मेसेज देत असतो किंवा मिरवणुका काढण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेबांचा म्हणजे संदेश कुण्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे की मला डोक्यात घ्या, डोक्यावर नका घेऊ. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही विवाह सोहळे लावतो. कारण मिरवणूक काढलो 4-5 घंटे मिरवणूक निघेल, 4-5 घंट्यामध्ये लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा कुणाचं तरी भलं करण्यासाठी लाखो रुपये खर्च केलेले बरे, हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवतो.
आणि प्रत्येक महापुरुषाचे करतो आम्ही जयंती वेगळ्या पद्धतीने.
सगळे सज्ञान आहेत, सज्ञान आहेत का सगळे?
सगळे सज्ञान आहेत. मग ते म्हणून त्यांना पुरावे काय तर TC, सर्वात मूळ पुरावा TC आहे. आधार कार्ड, जन्माचा दाखला, TC असेल TC नसेल तर जन्माचा दाखलाही चालतो.
शासन स्तरावरती जे काही अशा भूमिका घ्यायला पाहिजे, तुम्ही घेतात सोशल वर्क म्हणून आपण चांगल्या पद्धतीची भूमिका आहे, मान्य आहे. पण हे सामूहिक विवाह असतील ना, म्हणजे की एक दारिद्र्य, गरिबी हा तुमच्यासारखेला आहे विचार. शासनामध्ये बजेट आहे, राज्य शासन ज्या ज्या ठिकाणी असतं, शासन स्तरावर अशा पद्धतीनं झालं पाहिजे. यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून काय पुढाकार आपण घेतला का? काय काय लोक तुम्ही बघितलं असाल, एखाद्या रुग्णाला एखादं केळं जरी वाटप केलं की लगेच बातमी देत असते, बरोबर आहे? काही गोष्टी होत असतात, काय स्वतःचं नाव वगैरे व्हावं. तर शासन स्तरावर शासनाला वेठीस धरून शासनाने अशा काही भूमिका घेतल्या पाहिजे जेणेकरून जे काही तुम्ही बराचसा फायदा होतेच सामूहिक विवाहामध्ये आपल्या मार्फत, पण पूर्ण फायदा होण्याचा दृष्टिकोन शासन लेवलवर अशा काही गोष्टी झाल्या पाहिजेत, यासाठी आपण काय भूमिका घेणार आहात?
नक्की घेणार. पाठीमागं धर्मदायचे एक आयुक्त होते शिवकुमार डिगे साहेब, त्यांनी ज्यावेळेस विवाह सोहळा घेतला आम्ही त्यांचा जाऊन सत्कार केला की साहेब तुम्ही खरोखरचा एकदम स्तुत्य उपक्रम घेतला. कारण धर्मदाय आयुक्तांनी म्हणले की कितीही संस्था कितीही बजेट देते, धर्मदाय आयुक्तांनी म्हणल्यानंतर तुम्ही जर हा पुढाकार कंटिन्यू घेतला तर त्याचा खरोखर लातूर जिल्ह्याला संबंध महाराष्ट्राला याचा फायदा होईल. त्यांचा आम्ही सत्कार केलो, पण ते कंटिन्यू झालं नाही. त्यांनी एकट्यानेच केले, नंतर कुणी केलं नाही.